फूडीज कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूयात तांदळाची उकड कशी बनवायची ते. अगदी पटकन होणारा पदार्थ आहे. 2 मिनिटात तुम्ही बनवून लहान मुलांना देऊ शकता. त्यांच्यासाठी हा पौष्टिक आहे खूप पदार्थ. हे त्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून फोडणी करून घेऊयात. ती तडतडल्यावर त्याच्यामध्ये कडीपत्ता घालायचा आहे. लसूण आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. ते तेलात छान तळले गेल्यावर त्याच्यामध्ये 2 चिमट हळद घालायची आहे. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. अगदी छान लागते ही तांदळाची उकड, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजारी असेल तेव्हा तुम्ही ही उकड खाऊ शकता, म्हणजे तोंडाला चव येते ह्याने छान. आता 2 वाट्या पाणी घालायचं आहे. जी अर्धी वाटी दह्याची घेतली आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आहे. आता ते सर्व छान हलवून घेऊयात. लहान मुलांना पण आवडेल ही उकड. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. आता त्याला छान एक उकळी येऊ देऊयात. सर्व आता हलवून घेऊयात व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालत आहे मी. हलवत हलवत घालायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. अर्धी वाटी तांदळाच्या पिठाला मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता ते सर्व व्यवस्थित हलवून घेऊयात, गुठळी होऊ देऊ नये त्याच्यामध्ये. व्यवस्थित सर्व हलवून घेऊयात. अगदी 2 मिनिट आता ही उकड झाकून ठेवूयात, पटकन शिजते. एकदम सोपा असा पदार्थ आहे, नक्की ट्राय करा. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि सर्व व्यवस्थित हलवून घेऊयात. तयार आहे तांदळाची उकड. अगदी 2 मिनिटात बनवता येते, पौष्टिक आहे.
तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.